एखादी गोष्ट ही मनाविरुद्ध होतं. तर काल जे थोडं त्या ठिकाणी कालच्या ॲडव्हर्टाईजमेंटमधून किंवा कालच्या जे काही प्रकाशित झालं त्याच्यावरनं काही कार्यकर्त्याचं मन तुटलं आहे. शेवटी देवेंद्रजी हे 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वोत्कृष्ट नेते म्हणून देवेंद्रजीची जी क्वालिटी आहे, अष्टपैलू कर्तृत्व आहे, या आधारावर त्यांनी या महाराष्ट्रामध्ये लाखो कार्यकर्ते, हजारो कार्यकर्त्यांना घडवलं आहे, त्यांना बळ दिलं आहे, पक्ष वाढवला आहे, पक्ष वाढवण्याकरता मोठं काम केलं, सरकार म्हणून काम केलं आहे. त्यामुळं थोडी ठेच मनाला काही पदाधिकाऱ्याला आहेच, आमदारांना आहे, खासदारांना आहे की बाबा शिंदेजी उत्कृष्ट आहेत, पण त्यांनी देवेंद्रजींची त्या ॲडव्हर्टाईजमध्ये कंपॅरिझन करणे हे ज्याने कोणी केलं असेल, मला वाटतं एकनाथजी काही एवढ्या लहान मनाचे नाही आहेत, एकनाथजी काही लहान मनाचे नाही आहेत, एक मोठ्या विचाराचा, मोठ्या मनाचा माणूस आहे. एकनाथ शिंदेला जे मी बघतो ते कधी अशा लहान विचारात वावरत नाही. पण ज्यांनी कोणी केली आहे त्यांनी देवेंद्रजीशी कंपॅरिझन एकनाथजीसोबत करणे हे थोडंसं त्या ठिकाणी अचंबित करणारं होतं. आणि त्यामुळं मला वाटतं की काही कार्यकर्त्यांनी जे काही प्रतिक्रिया दिल्या असतील त्या स्वाभाविक असतील. त्यामुळं मला वाटतं काही जास्त आता हा विषय संपलेला आहे.
सर, नितेश राणे यांनी आज एक टीका केली आहे. ते म्हणाले, युतीतला संजय राऊत कोणी शोधायला हवं, युतीमध्ये शकुनी मामा कोणी बघायला हवं, नितेश राणे म्हणाले.
मी सांगितलं ना की एकनाथजी मोठ्या मनाचे आहेत, देवेंद्रजी हृदयाने विशाल आहेत, दोनही नेते प्रचंड ताकदीच्या महाराष्ट्राला मिळाले आहेत. अशा वेळी अशा पद्धतीच्या ॲडव्हर्टाईजमेंट करून भाजप सेना युतीमध्ये मनमुटाव तयार करणे याकरता ज्यांनी कोणी काम केलं असेल किंवा अनावधानानं झालं असेल, जे काही झालं असेल, मला आता याच्यामध्ये जास्त जायचं नाही, हा विषय संपवायचा आहे. पण पुढच्या काळामध्ये असे विषय होऊ नये याकरता काळजी घेण्याची गरज आहे. त्याकरता मी एकनाथजीशी बोललो आहे, माननीय देवेंद्रजीशी बोललो आहे. यानंतर मात्र अशा पद्धतीच्या कुणाच्याही मन दुखणार नाही. शेवटी भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजी हे सर्वोत्कृष्ट नेते आहेत आणि एकनाथजी आणि देवेंद्रजी लहान भाऊ मोठ्या भावासारखं काम करताय. मग अशा परिस्थितीमध्ये कोण ठिणगी पाडताय, अशा परिस्थितीमध्ये कोण लहान मनाचे माणसं हे या ठिकाणी दोघांच्याही मधात आणि सरकारच्या अस्थिरतेला किंवा सरकारला डॅमेज करण्याकरता किंवा सरकारमध्ये त्या ठिकाणी मनमुटाव तयार करण्याकरता कोण काम करताय ते यानंतर करू नये याकरता निश्चितपणे मी एकनाथजी आणि देवेंद्रजींशी बोलून एक त्यांची भेटही घेणार आहे आणि सांगणार आहे की बाबा याच्यामध्ये काहीतरी यानंतर असं होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे.
सर, आज.